नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या youtube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी एक यूट्यूबवर नवीनच चॅनल ओपन केला आहे आणि या नवीन चॅनलवर हा माझा फर्स्ट व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्हाला टेकच्या रिलेटेड, यूट्यूबच्या रिलेटेड टेक टिप आणि टेक्निकल व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला या चॅनलला सपोर्ट करायचा आहे आणि मी सुद्धा या चॅनलवर डेली वर्क करून डेली व्हिडिओ अपलोड करून तुमच्यापर्यंत पाठवेल. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा एक यूट्यूब क्रिएटर असाल किंवा तुम्ही सुद्धा यूट्यूबवर डेली व्हिडिओ अपलोड करत असाल तर माझ्या या चॅनलला जॉईन करा. आणि जर तुम्हाला एक यूट्यूब व्हिडिओ अपलोड करायला किंवा एक यूट्यूबर बनायला काही प्रॉब्लेम येत असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुमची नक्की हेल्प करेल. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस चालू आहे तर मी माझ्या या चॅनलवर सुरुवातीपासूनच YouTube related video upload करेल. जसे की तुम्ही एक यूट्यूब चॅनल कसा ओपन करू शकता, त्या चॅनलवर लोगो कसा लावू शकता, बॅनर कसा लावू शकता, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ मी अपलोड करेल. म्हणजे काय होईल, जर एखाद्याला न्यू यूट्यूबर बनायचं असेल तर तो माझ्या चॅनलच्या आतमध्ये येऊन सुरुवातीपासूनच सुरुवातीपासूनच्या सर्व व्हिडिओला फॉलो करून तो पुढे जाऊ शकतो. त्या न्यू यूट्यूबरला कोणतीही समस्या येणार नाही आणि माझ्या या चॅनलवर डेली व्हिडिओ अपलोड होतील आणि सर्व व्हिडिओ इम्पॉर्टंट असतील. तर तुम्हाला या माझ्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर मित्रांनो, भेटूया एक नवीन व्हिडिओच्या सोबत. तर मित्रांनो, हा माझा एक छोटासा इंट्रोडक्शन होता आणि त्याचबरोबर हा माझा एक फर्स्ट व्हिडिओसुद्धा होता. तर प्लीज मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.